मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर बिजासन घाटात उतारावरून भरधाव शिरपूरकडे जाणाऱ्या लेनवर एकाच ठिकाणी वेगवेगळ्या वेळेत तिहेरी अपघात झाल्याची घटना 6 एप्रिल रोजी पहाटे 3 ते सकाळी 8 वाजेच्या दरम्यान घडली. वाहन चालक किरकोळ जखमी झाले आहेत, तर अनेक बकऱ्या, बोकड मयत झाले असून वाहनांचेही मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. मिळालेल्या माहितीनुसार मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरून मध्य प्रदेशातून MP 09 GJ 2186 क्रमांकाच्या ट्रक मुंबईकडे बोकड भरून भरधाव वेगात जात असताना बिजासन घाटातील उतारावर तालुक्यातील पळासनेर शिवारातील भिलटबाबा मंदिरासमोर असलेल्या गतिरोधकावर चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने वाहन अनियंत्रित झाले. त्यामुळे सदर ट्रक रस्त्याच्या कडेला उलटल्याने अपघात झाला. अपघातात अनेक बोकड जागीच मयत झाले. अपघातस्थळी नागरिकांसह महामार्ग पोलीस दाखल होत जखमी चालक व सहचालक यांना महामार्ग अँब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले. दरम्यान सदर अपघातग्रस्त ट्रकला सकाळी 8 वाजेच्या सुमारास क्रेनच्या साहाय्याने सरळ करीत रस्त्याच्या कडेला उभे करण्यात आले. मात्र काही वेळातच शिरपूरकडे भरधाव वेगाने जाणाऱ्या NL 01 AG 4088 क्रमांकाच्या कंटेनरने अपघातस्थळी उभ्या दुचाकीला धडक देत अपघातग्रस्त ट्रकला मागून धडक दिली. त्यामुळे पुन्हा ट्रक रस्त्याच्या कडेला उतरला. सदर कंटेनरच्या चालकाने अपघातानंतर काही अंतरावर कंटेनर उभा करून चालक फरार झाला. ट्रकमधील जखमी चालक व सहचालक यांना महामार्ग अँब्युलन्सने उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आले, तर कंटेनर चालक फरार झाला. घटनास्थळी अपघातग्रस्त ट्रकमधील जिवंत, जखमी आणि मयत बकऱ्या नागरिकांनी वाहून नेल्याने ट्रकचे नुकसानीसह मोठे आर्थिक नुकसान झाल्याचे सांगितले जात आहे. पुढील कार्यवाही तालुका पोलीस करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.